नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेला असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच माता लक्ष्मी सगळ्यांवर प्रसन्न राहावी आणि त्याचबरोबर ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी. माता लक्ष्मी चंचल असते आणि त्याच्यासाठी आज आपण असे उपाय बघणार आहोत जे अगदी साधे आणि सोपे सगळ्यांना करता येतील असे. तर सगळ्यात पहिला उपाय कोणता आहे? तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारा, प्रतीक असणारा झाडू. आपल्या घरातील झाडू जे आहे तो कधी सुद्धा उभा ठेवायचा नाहीये, त्याचबरोबर तो कधी दरवाजात ठेवायचा नाहीये. कोणी आल्यानंतर त्याच्यावर जर सारखी नजर पडत असेल तर माता लक्ष्मी नाराज होते, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तो नेहमी लपून ठेवायचा आहे. त्याचबरोबर दक्षिणेकडे त्याचं तोंड जे आहे ते करून ठेवायचं नाहीये, कारण यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होत असते, त्यामुळे सुद्धा स्थिर राहत नाही. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर दुसरा कोणता उपाय आहे? दुसरा उपाय म्हणजे जे व्यापार करतात, व्यवसाय करतात, दुकान वगैरे त्यांचं असेल किंवा कोणताही बिझनेस असेल तर त्या लोकांनी काय करायचं आहे, सकाळी सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर अकरा रुपये आपल्या तिजोरीमधले काढायचे आहे आणि ते तुम्हाला गुपित ठेवायचे आहे, घरामध्येच ठेवायचे आहे, घरातलेच घ्यायचे आहेत. तर ते मला तुम्हाला काय करायचं आहे, गुपित ठेवायचे, म्हणजे कोणालाही दिसता कामा नये. ते गुपित ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की संध्याकाळी जेव्हा तुम्ही रिटर्न येसाल तेव्हा ते पैसे जे आहे तुम्हाला कोणत्याही गरीबाला द्यायचे आहे किंवा ज्यांना गरज आहे म्हणजे गरजू लोकांना तुम्ही ते द्यायचे आहे. त्यांनी माता लक्ष्मी जे आहे तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये अगदी प्रगती आणि धन जे आहे लाभ होण्याची खूप दाट शक्यता असते आणि आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला सफलता जी आहे ती प्राप्त होत असते. त्याच्यामुळे हा नक्की उपाय तुम्ही करू शकता. तर आता तिसरा उपाय कोणता आहे? तर तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या पीठ, जे खाण्याचं पीठ असतं आपल्या गव्हाचं, त्याचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि ती मुंग्यांना खाऊ घालायची. म्हणजे जिथे मुंग्या असेल तिथे तुम्ही नेऊन ती टाकू शकता. त्यामध्ये तुम्ही काळ्या लाल कोणत्याही मुंग्याला जे आहे तिथे टाकू शकता. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे लक्ष्मी स्थिर राहावी त्याच्यासाठी मी तुम्हाला काही एक मंत्र सांगत आहे. अगदी प्रभावी हा मंत्र आहे. तो कोणता आहे तर ओम नमो वैष्णवे नमः हा मंत्र जाप केल्याने याचा अर्थ होतो की जर आपण हा मंत्र जाप केला तर विष्णुदेव जिथे असतात तिथेच महापतिव्रता लक्ष्मी माता सुद्धा राहत असते. त्याच्यामुळे हा मंत्र तुम्ही नक्की जप करा, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत होईल. पाचवा आपला उपाय म्हणजे जे आहे की बघा, बरेचसे लोक जे आहे मळकट कपडे घालत असतात, स्वच्छ दात धुत नाहीत किंवा मग सकाळी जे आहे ते उशिरा उठतात, संध्याकाळी सुद्धा दिवस माळवताना झोपत असतात. अशा पद्धतीने जर आपण कार्य करत असेल तर नक्कीच माता लक्ष्मी जी आहे ती आपल्यावर नाराज राहते व आपल्या घरामध्ये स्थिर ती राहत नाही, निघून जाते. तर तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहे ते कठोर बोलायचं सुद्धा नाहीये. त्याचबरोबर आंघोळ करूनच स्वयंपाक करायचा आहे. एखादी स्त्री असेल तर लवकरात लवकर आंघोळ करायची असते आणि आंघोळ आंघोळ करूनच जे आहे ते स्वयंपाक करायचे आहे. बरेचसे लोक जे आहे उशिरा आंघोळ सुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी जे आहे निर्माण होत असतात. माता लक्ष्मी त्यामुळे सुद्धा नाराज होत असते. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण नेहमीच पाळल्या पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की सातवा उपाय जो आहे तो आपला म्हणजे अगदी घरामध्ये आपण दूध असो किंवा अन्न असो ते कधीच उघडं ठेवायचं नाही, सतत झाकून ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा, भरपूरसे लोक जे आहेत की आपल्या घराची चौकट जी असते त्याला माता लक्ष्मीचे पाऊल चिपकवतात. हे फार चुकीचं आहे. शास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की तिथे जे आहे माता लक्ष्मीचे पाऊल पावलं जे आहे ते चिपकू नये, कारण कधी नव्हत आपले तिच्यावर पाय पडत असतात आणि हे जे पाय जर पडले तर अर्थातच माता लक्ष्मी जी आहे तिथे स्थिर राहत नाही, तिथून निघून जाते व नाराज होत असते. त्याच्यामुळे कधी सुद्धा तुम्हाला चौकटीवर जे आहे तर उंबरवठ्यावर जे आहे पावलं जे आहे ते चिपकवायचे नाहीयेत. त्याचबरोबर घरामध्ये जाळे होऊ देऊ नये, तसेच घरामध्ये बंद घडी जर असेल तर त्याला चालू करून घ्यायचं आहे. बंद कोणत्याही गोष्टी जर पडलेल्या असतील त्या अगदी कामाच्या नसतील तर भंगारात तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये व्यवस्थित इलेक्ट्रॉनिकच्या ज्या वस्तू असतात त्या व्यवस्थित चालू आहेत का नाही ते सुद्धा चेक केलंच पाहिजे, कारण ह्या गोष्टी नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढत असतात, याच्यामुळे आपली प्रगती जी आहे ती थांबत असते. त्याच्यासाठी ह्या गोष्टी चालू करून घ्या, नसतील होत तर भंगारात द्या, त्याने सुद्धा माता लक्ष्मी जी आहे स्थिर राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. आता पुढचं म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जर आपण उसाच्या रसाचा उसाचा रस असतो त्याचा जर अभिषेक केला तर माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असते. काही असे शुक्रवारचे सुद्धा उपाय आहेत जे केल्यानंतर आपल्याला अगदी आपल्या मनासारखी ज्या गोष्टी आहेत त्या घडत असतात. तर माता लक्ष्मीचा आवडता हा शुक्रवार आहे, त्याच्यामुळे नक्की शुक्रवारबद्दल सुद्धा मी लवकरच माहिती तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.